तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जो रोडचा प्रवास आपला राहिला होता, ठीक आहे, कालच्या भागात आपण पाहिलं असेल की आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो होतो आणि तो पुढचा प्रवास हा आत्ता कंटिन्यू आहे. आणि आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त आहे ना रोड्स दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथली ग्रीनरी, इथलं नेचर आणि हे किती छानपणे बांधलेले जे रस्ते आहेत ना ते दाखवायचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की प्रवासातला जो आनंद आहे बाय रोड तो किती छान आहे. इथं तुम्हाला कुठं पाहिजे तिथं तुम्ही गाडी पार्क करू शकता. गाडी पार्क करून तुम्हाला फोटो सेशन करायचं आहे, फोटो सेशन करू शकता. तुम्हाला कंटाळा आलेला आहे, थोडं चहा पाणी वगैरे करू शकता. हां, पण हे जे असे जे जंगलातून गेलेले रोड आहेत ना, तिथं थोडंसं तुम्हाला सावधपणे जावं लागतं, थोडं स्पीड लिमिट पण ठेवावं लागतं, कारण की जंगलामध्ये कसं आहे की प्राणी कोणतेही कधीही रस्त्यावरती येऊ शकतात आणि आपण ॲक्च्युली त्यांच्या एरियामध्ये असल्यामुळं त्यांना सिक्युरिटी आपण प्रोव्हाइड करणं किंवा त्यांना काही कोणत्याही प्रकारची आपल्याकडून हानी होणार नाही या प्रकारे आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. तर संध्याकाळी जवळपास 10:30 वाजले आम्हाला पोचण्यासाठी वायनाडला आणि तिथे पोचल्यानंतर मी मनसोक्तपणे बिर्याणीवरती ताव मारला. किती छान बिर्याणी दिसते पहा. आणि आम्ही नंतर पोचलो आमच्या हॉटेलच्या रूमवरती. मग हॉटेलवरती पोचल्यानंतर ॲक्च्युली हा चेकआउटचा टाईम आहे. आम्ही सकाळी पोचल्यानंतर मी हा व्हिडिओ सुरू केला आणि व्हिडिओ करून असं वाटलं की तुम्हालाही दाखवावं की किती छान हॉटेल होते हे आणि ह्याची त्यांची जी ॲकॉमोडेशन अतिशय छानच होतं. ही रूम होती. रूममध्ये सगळं प्रॉपर जसं पाहिजे तशी अशी रूम होती. तर त्याच्यानंतर आम्ही विचार केला की नाश्ता वगैरे करावा. तर नाश्त्यासाठी म्हणून आम्ही त्याच हॉटेलच्या बाहेर खालच्या साईडला असलेल्या एका रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि मस्तपैकी या नाश्त्याचा आस्वाद घेतला आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर पहिला आपला पॉईंट जो होता ना, तो बांबू वुड्स बघण्यासाठी आपण चाललो होतो.
तर जाता जाता आम्ही पाहिलं की ही मार्केट आहे, वायनाडचं मार्केट आहे. या मार्केटमध्ये खूप सारे, हे मोठं मार्केट आहे वायनाडमध्ये. शॉपिंग करण्यासाठी तुम्हाला खूप इथं व्हरायटीज आणि शॉप्स अवेलेबल आहेत. त्यामुळं तुम्ही तुमचे वायनाडच्या अगलबगलचे जे काही पॉईंट्स आहेत ते करून आल्यानंतर तुम्ही शॉपिंगसाठी म्हणून वायनाड चूज करू शकता. आम्हीसुद्धा तेच करणार आहोत. आम्ही कुरुवा आयसलँडकडे आता चाललेलो आहे आणि रिटर्न आल्यानंतर इथे शॉपिंग करू.
Hello guys, welcome once again. तर आपण जो मागचा व्हिडिओ शूट केला होता तो होता चित्रदुर्गवरती, ठीक आहे. तर चित्रदुर्ग तुम्ही आता पाहिलाच असेल व्हिडिओमध्ये. तर चित्रदुर्ग फोर्ट मध्ये जाऊन आल्यानंतर आम्हाला खूप छान होता फोर्ट, तुम्ही जाऊ शकता. ऐतिहासिक असा फोर्ट आहे आणि इतका छान आहे, त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर मध्ये दिलेली आहे, ठीक आहे. तर तुम्हाला मला I hope की तुम्हाला सगळं कळालं असेल. अनफॉर्च्युनेटली आम्ही सगळं कव्हर करू नाही शकलो, कारण आम्हाला वेळ खूपच कमी होता. तिथून आम्हाला पुढे येऊन कलपेट्टाला यायचं होतं. मग पहिला आम्ही होसूरला गेलो आणि होसूर मार्गे कलपेट्टाला आलो, ठीक आहे. तर त्याच्यानंतर जेव्हा आम्ही कलपेट्टाला आलो ना, तर एक्सपेक्टेड टाइम आमचं जे होतं ना ते संध्याकाळच्या दरम्यान होतं, म्हणजे एक 5-6च्या दरम्यान होतं. बट रोडची कंडिशन थोडीशी खराब आहे. होसूर मार्गे जर तुम्ही येत असाल तर रोडची कंडिशन आहे ना थोडी खराब आहे, ठीक आहे. तर त्यामुळे तसं सांभाळून या. पण शक्यतो मला असं वाटतं की तुम्ही जो जो कुठला हायवे असेल, पर्यायी हायवे, पर्यायी मार्ग जर तुमच्याकडे असेल तर तो घेऊन या, ठीक आहे. आता त्याच्यानंतर सांगायची गोष्ट अशी की आम्ही ज्यावेळेला संध्याकाळी पोहोचलो तर आम्हाला जवळपास इथं पोहोचायला म्हणजे जेवण वगैरे करून आम्हाला जवळपास वाजले होते 11. 11 वाजता आम्ही रूम केली आणि रूम जी केली ती पण छान होती, उत्तम होती. जवळपास त्याचे रेट जे आहेत ते 1200 पर्यंत आम्हाला बसले, 1200 ते 1400 पर्यंत बसले, ठीक आहे. तर तुम्हालाही तशी भेटू शकतात, थोडंसं बार्गेनिंग करा, भेटून जाईल एक 200-300 रुपये. आम्हाला सांगताना सांगितले होते 1800, <clears throat> पण आम्हाला भेटले 1400ला, ठीक आहे. तर मला असं वाटतं की ऑनलाईन बुक केली ना तुम्हाला खूप स्वस्तात पडेल, 1200 पर्यंत. तर मग आता आम्ही सकाळी सकाळी निघालोय. ऍक्च्युअल जी ट्रिप आहे ना ती आता स्टार्ट झालेली आहे असं म्हणू शकतो साईट सीइंग साठी. तर फर्स्ट साईट जी आम्ही चॉईस केलेली आहे ना ती आहे की कुरुवा डॅम, ठीक आहे. कुरुवा आयसलँड त्याचं नाव आहे, ठीक आहे. तर तिथं चाललोय आम्ही कुरुवाच्या दिशेने कलपेट्टावरून. तर कुरुवाचं जे डिस्टन्स आहे ना मला वाटतं 22 ते 24 किलोमीटरच्या आसपास ते पडतं कुरुवा आयसलँड. प्रत्येक पॉईंट जो आम्ही व्हिजिट करणार त्याचे व्हिडिओ आणि त्याचे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. तर भेटू नेक्स्ट पॉइंटला.
तर वायनाडमध्ये काही ठिकाणी ना रस्त्याची अवस्था ही फारच बिकट आहे. म्हणजे काही ठिकाणी पॅचेस पॅचेसमध्ये वर्क केलेलं आहे, जसं आपल्या इकडे तसंच होतं. तर मला नाही वाटत तुम्हाला इतकं अवघड जाईन. तर ह्याच्यात ज्या वेळेला आपण घाट सेक्शनमधून जात असतो तेव्हाला ॲक्च्युली आपल्याला रस्ते चांगले हवे असतात. तर इथे आहेत रस्ते चांगले, बट हे वाईड नाही आहेत. तर पुढून जर गाडी आली तर आपली गाडी आपल्याला रस्त्यावरून उतरावी लागते, त्याची अर्धी गाडी आपल्या त्याला रस्त्यावरून उतरावी लागते. अशा दोन्ही गाडी रस्त्यावरून अर्धी अर्धी या साईडला उतरून मग ते पास होऊ शकतात. तर इतके छोटे असे नॅरो रोड आहेत काही काही ठिकाणी, बट जे मेन रोड आहेत ना ते आहेत मोठे आहेत. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की खूप जास्ती वळणावळणाचे रोड असल्यामुळे ना काही जणांना वोमिटिंगचा त्रास होऊ शकतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला माहितीच आहे की काय उपाय करावे काय नाही करावे, ते आता मी वेगळं याचं सांगत नाही आहे. बट हां, इथं घरं वगैरे पण इथं खूप छान बांधलेली आहे ह्यांनी. म्हणजे यांच्याकडे जागा मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे आहे ना यांची घरं खूप छान मोठी मोठी आणि बघण्यासारखी असतात. यांचे डिझाईन्स पण खूप छान असतात. तर आम्ही असाच या छोट्याशा वाटेवरून शॉर्टकट मारत मारत आम्ही कुरुवा आयसलँडकडे निघालो होतो. जसं GPS दाखवल ते GPSला फॉलो करत करत आम्ही पुढे चाललो होतो. तर आम्ही पोचलो आहे कुरुवा आयसलँडच्या जो पॉईंट आहे तिकीट काउंटर, ते तिकीट काउंटरजवळ ती पोचलो आहे आम्ही. परंतु पावसाळ्याचा जो सीझन आहे त्यामध्ये ना या 4 महिन्यांमध्ये हा पॉईंट बंद असतो ॲक्च्युली, आणि हे आम्हाला माहिती नव्हतं. तर आम्ही गेलो आणि जाऊन पाहतो तर ते बंद होतं. हे पहा, असे नदी वगैरे आहे, त्याच्या नदी पार करून पलीकडे आयसलँडवरती जायचं आहे. मग आम्ही विचार केला की काय नाही, चला आपण थोडंसं इथंच फोटो वगैरे काढून निघू, कारण आमचा पहिलाच पॉईंट जो होता तो फसलेला होता. मग ह्याच्यानंतर बरोबर प्रॉपर प्लॅनिंगनुसार आपण चालायचा असा आम्ही विचार केला. थोडंसं इथं तिथं रिसर्च पण केलं आणि त्याच्यानंतर जस्ट सेल्फी विल्फी काढून आम्ही निघालो पुढच्या पॉईंटकडे. रस्त्यात चालता चालता डॅमजवळ पोचल्यानंतर आम्हाला दिसलं झिप लाईन. मग झिप लाईन बघून तेव्हाच म्हटलं की हे काय आपल्या आवाक्यातलं नाही आहे, कारण आपलं वजन बघूनच ते काय घेणार नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही आपलं गप्पणे पुढं पुढं चालत राहिलो. जिथं तळे दिसले तिथं तळे पाहिले, त्याचे फोटोज काढले. त्याच्यानंतर पुढं पुढं आपलं डॅमवरती चढत राहिलो.
आणि ज्या वेळेस आम्ही वरती ज्या डॅमवरती पोहोचलो, त्यावेळी असा काही नजारा होता. मस्त सुंदर डॅम हे जे मेंटेन केलेलं आहे ना केरला गव्हर्मेंटनी, तर ते अतिशय छान मेंटेन ठेवलेलं आहे. मला वाटते की महाराष्ट्रातच तेवढं काही ही मेंटेन नसते स्वच्छता वगैरे, पण बाहेर जर गेला ना तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर, तर खूप सारं स्वच्छता वगैरे तुम्हाला दिसून येईल. जागोजागी बोर्ड्स लावलेले आहेत, कुठल्या दिशेला काय आहे, टॉयलेट्स कुठे आहेत, शॉप्स कुठे आहेत, हे सगळं बोर्ड्स लावलेले आहेत त्यांनी. आणि हा पहा 360मध्ये तुम्हाला मी दाखवतोय की इथून आम्ही आलो आहे, वरती चढलो आहे आणि हा डॅमचा फ्रंट साईड आहे. ठीक आहे, तर हा आहे डॅम. हे पहा किती निसर्ग छान दिसतोय, पलीकडे जंगलच दिसते ते. आणि इथं बघितलं तर इथून आपल्याला पूर्ण पाण्याचा, आकाशाचा, डोंगराचा सगळा व्ह्यू किती छान सुंदर दिसतोय.
Boxing and setting spirits at ease. From the hills to the shore, ain't no second guessing. In these Cali streets, we count every blessing. Cruising, grooving, that funky breeze. Talk boxing and setting spirits at ease. From the hills to the shore, ain't no second guessing. In these Cali streets, we count every blessing.
The cobblestones glisten, the city hums low. A drizzle soft whisper, where do thoughts go? The saxophone sighs in a soulful.
जशी आम्ही बोटिंगची तिकीटं काढली तसा पाऊस मामा आलाच. पण आम्ही पण कोणाचं काय ऐकत नसतोय. आम्ही जाणार म्हणजे जाणार या हेतूने इथं उभं होतो आमच्या बारीची वाट पाहत की आमची कधी वेळ येते बोटिंगची. तिकीट तर आधीच घेऊन बसलेलो होतो. पाऊस काय कमी होत नव्हता, पण थोडा वेळ झाला, थोडं पेशन्स ठेवल्यानंतर पाऊस थोडा कमी झाला.
दिसायचं काय आहे त्यात, करायला अटकलं गेल्यावर कळेल मी का म्हणतोय.
मग आम्ही पाण्यामध्ये उतरायचं ठरवलं.
चप्पू चलैले जिगर में पिया, जिगर मा बडी आग है. अभी.
बेकार पाऊस येणार आहे, बेकार. समोर पाऊस बेकार चालू आहे. ते बघा, कोणाच्या पाठीमागे बघा पाऊस. पुन्हा पाऊस खतरनाक येणार आहे भाई साहब. इथली जी वारा आहे ना, हवा, वाव, एकदम फ्रेश. तिकडे जाऊन या. ओके, तर आम्ही तिकडे चाललोय आता. तिकडे जरासं थोडस छान वेदर दिसतंय, छान एकदम. इथून तसाही पाऊस येतोय आणि थोडासा कायाकिंगची मजा पण घ्यायची आपल्याला, तर तिकडे जायचंय. ठीक आहे. तर कायाकिंग भावांनो, हा चप्पू आहे, चप्पू. हा चप्पू असा नाही धरायचा, असा धरायचा, असा. ठीक आहे. ज्याला माहित नाही त्याच्यासाठी, ज्याला माहिती आहे ना ते येड्यात काढणार, मला माहिती आहे. <laughs> पण चला, ठीक आहे, तर आपण जाऊ तिथे.
अभी मैं तुमको दिखाता है 360 डिग्री का व्यू.
फर्स्ट वन जो है मैंने ये लिया है, हा घेतला मी पहिला. ओके, अँड त्याच्यानंतर हा घेतला. त्याच्या मागे मॅग्नेट असतं, so free stickers, you know that. हे घेतलं. आणि कुठे गेलं तरी जेवण मस्त आहे, तर तिथलं जेवण हे घेतलंय. ठीक आहे, मॅग्नेट याला पण आहे. एवढे तीन घेतलेले आहेत.
डॅम बघून झाल्यावर आम्ही निघालो मुट्टुमनाई वॉटरफॉल बघण्यासाठी. हा वॉटरफॉल ॲक्च्युली मोठा होता मित्रांनो आणि खूप सुंदर होता, बघण्यासारखा होता. तर या डॅमपासूनच समोरच गेल्यानंतर मुट्टुमनाई वॉटरफॉल आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता आणि हा मस्ट विजिट वॉटरफॉल आहे.
ये रहा किसी के सपनों का महल.
आणि माझ्या पाठीमागे आहे मुत्तुमलाई वॉटरफॉल. इतका छान वॉटरफॉल आहे, फ्रेश एअर. आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय हा टॉप व्ह्यू. आम्ही तर तसं जादू जादू बनून खेळत होतो तिथं.
हा
<laughs> रेनकोटमध्ये आम्ही जादूपेक्षा काही कमी वाटत नव्हतो.
पाणी
तर पहा, सुपर्ब नजारा. या ठिकाणी आल्यावरती ना सगळ्या जगाचा विसर पडतो.
हॅलो, आता विषय असा आहे की आम्हाला लागले भूक पुन्हा एकदा. आमचे जे दोन मित्र आहेत ते प्युअर व्हेजिटेरियन आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून खाण्याचं सध्या काहीच आम्हाला भेटलेलं नाही किंवा प्युअर व्हेज हॉटेलसुद्धा भेटलेलं नाही. आणि त्याचीच तयारी आम्ही पुन्हा एकदा केली की पुन्हा एकदा मॅगी आम्ही शिजवतोय. ॲक्च्युली आम्ही कुकर आणलेला आहे राईससाठी, राईस पण शिजवण्यासाठी. बट आता अभि आणि कुणाल हे दोघं जण लागलेत मॅगीच्या पाठीमागं. तर let's see.
2 minute Maggi ready.
<laughs> Anna, how much time?
Only 2 minute.
You.
हे काका आहेत, त्यांनी आपल्याला पूर्ण सपोर्ट केलेला आहे इथं की मॅगी बनवू शकता वगैरे म्हणून. त्यांना आम्ही सांगितलं की जैन फूड, आता त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे इथं मस्तपैकी, तरी पण त्यांनी सपोर्ट केलेला आहे आपल्याला. ते म्हटले बनवू शकता तुम्ही वगैरे. ओके गाईज, तर अशी जी आहे ना परिस्थिती तुमच्यावर पण येऊ शकते की तुम्हाला जे काही पाहिजे, समजा व्हेज असेल, नॉनव्हेज असेल हॉटेल, किंवा केरळ असेल, कर्नाटक असेल, साऊथला जावा किंवा नॉर्थला जावा, तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आपलं फूड मिळत नाही किंवा मिळणार नाही, तर जर तुमची स्वतःची कार असेल ना तर तुम्ही जाऊ शकता स्वतःहून शेगडी घेऊन स्वतःची, ठीक आहे. शेगडी किंवा गॅस किंवा एक कॉम्पॅक्ट स्टोव्हसुद्धा मिळतो ॲमेझॉनवरती, तर ते सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर तुम्हाला पूर्ण तयारीनिशी तुम्हाला जावं लागेल.
ठीक आहे.
फक्त सकाळी नाश्ता केलेला आहे थोडा इडली वगैरे, बट त्याच्यानंतर काहीच खाल्लेलं नाही. बट आणि आमची एनर्जी जी आहे ना फुल लॉस झालेली आहे, कारण आम्ही कायाकिंग केले. कायाकिंग करून आहे ना हात खूप दुखायला लागले राव.
मीनमुट्टी वॉटरफॉल.
आणि तिथंच हा सगळा आमचा कार्यक्रम चालू आहे. ठीक आहे गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट डेस्टिनेशनवर.
अचानकच भला मोठा पाऊस सुद्धा सुरू झाला आणि त्या पावसात शिजते आमची मॅगी. गरम गरम मॅगी, हा निसर्ग आणि हा पाऊस, हे जे combination आहे ना भावानो, सुखाचं माहेरघर आहे.
On the corner where the shadows creep, whispers of the city, secrets they keep.
आणि चहा विसरू नका कुठेही गेला तरी.
Underneath the street lamp steady burn. Life's a game of dice, wait in your turn. City lights shine, but they never show the truths we hide, the things we don't know. Concrete jungle beats in the air, dreams take flight, but beware, beware. Graffiti tells tales on the subway line. Lost souls searching, trying to redefine. Echoes of struggle in alleys tight, fighting for a moment under neon light. Corners hum with a jazzy groove. Time stands still, it's hard to move. The rhythm of life, fast and slow. Navigate the maze, let the story flow. Bare knuckle truth, raw and unrefined. Every line's a pulse from a vivid mind. Urban poets in the court of kings. Street symphonies when the corner sings. City lights shine, but they never show the truths we hide, the things we don't know.
Concrete jungle beats in the air, dreams take flight, but beware, beware.